Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सकाळी सकाळी लवकर उठून फ्रेश झाली आहे, कारण आज मला जायचं आहे माझ्या मामाच्या घरी. का जायचं आहे तर मम्मीला यायचं आहे इकडं, म्हणजे मम्मीला आणायला जाणार आहे पप्पा. तर म्हटलं मी पण येते मामा त्यांना भेटायला. तर मी पण चालले आहे पप्पांसोबत. ते तर मला नाहीच म्हणत होते, पण म्हटलं नाही मला यायचंच आहे. तर झाला जाते आज मस्त मामा त्यांच्या घरी.
घेतलं नाही घेतलं.
बाय दुकलू, येतो मी परत संध्याकाळी. हा आमचा एक दुकलू.
बाकी खुशाल तुझ्यामुळे थांबले नाही तुम्ही संदीप मामा सोबत जा ना.
अरे मी संध्याकाळी येणार आहे ना, मी कुठं थांबते. दुकलू
डुकलो नाही घेतलं तू.
घेतलंय पाय ना आधीच्या ह्याच्यात.
नाही घेतलं. कुठं घेतलं?
ब्लॉग पाहते बाबा ही पोरगी, जशी मी इथं आले ना तशी ही रोज माझ्या ब्लॉग पाहते. घरी नसन पाहत मला माहिती, कारण ती राहत नाही ना त्या ब्लॉगमध्ये.
माझी हेअरस्टाईल इतकी खराब घेते ना तू रोज.
काय नाही ग, तरी लोक म्हणते की संजना खूप छान आहे दिसायला. बस एवढी बी छान नाही लगेच.
मुस्क बांधून श्रुतीताई जात आहे त्यांच्या मामांच्या घरी.
आलो हो मामाच्या घरी. या जेवायला. आरतीन मी जेवण करते आता. आजी आम्हाला वाढती आणि मामी भजी काढते. आणि इच्छी आता आजपासून ड्युटी चालू होणार. लई सुट्टी झाली ती
4 दिवस. 4च झाली कधी आली?
मायमुळं. हा ना. मग वातावरण बघा कसं झालंय पावसाचं. आणि आम्ही आलो होतो मस्त वरती गप्पा मारायला. मी, आरती, ऋषी आम्ही सगळे गप्पा मारत होतो. बऱ्याच दिवसांनंतर भेटलो आता. आरती मी तर म्हणजे लई दिवसा रक्षाबंधनानंतर आताच भेटलो का गं, नाहीतर मी तर इथं 2-2 3-3 महिने राहायचे. म्हणजे मला इतका आवडायचं नाही इथं राहायला. सुट्टी लागली का दुसऱ्या दिवशी मी इथं का शाळा भरायच्या आदल्या दिवशीच जायची. आणि मला इथून जायचं म्हणलं का मला रडू यायचं. <laughs> मला जाऊशी नव्हतं वाटत, लई करमायचं. आणि आता लग्न झाल्यापासून मला जास्त राहायला नाही भेटत, कारण तिकडं जाते आणि आता ही बी नाही राहत, हिचं बी लग्न झालं आहे आरतीचं. त्याच्यामुळं मग दोघी सोबत आलो तरच, सोबत नसल्यावर मग कसं करमत नाही एवढं, सगळे सोबत असल्यावरच करमतं. चला येतो आम्ही. Bye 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 Aarti, bye दाद्या. ही बाई मंजू आहे आमची. आई मंजू ओळखते का तुम्हाला? कोण आहे मी? कोण आहे सांग ना. आत्या आहे. इंद्रधनुष्य बघा, हे बघा पाऊस होऊन गेला, आता ऊन पडलं तर इंद्रधनुष्य पण आला.
आत्ताच मामाच्या घरून आले आणि सगळ्यांना वाटत होतं की मी राहावं, पण मग माझा व्लॉगचा बी लई प्रॉब्लेम होता अपलोडिंगचा. आणि कारण तिथं पण 5G नाही, इथं पण नाही, पण मग बाकीच्यांचं 5G आहे, त्याच्यामुळं मला व्लॉग अपलोड करता येतो. आणि तिथं व्लॉग अपलोडिंगचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं मग मी नाही राहिली आणि आले आत्ताच आत्ता जरा फ्रेश वगैरे झाले आणि चहा घेते आता. हे सगळे चहा शंकरपाळे खाते हे देवीन, संजना, शिरू दादा.
काय खाल्लं दीदी?
संजना, तुला करमलं का मी नव्हतेच?
इतकं इतकं भारी वाटलं ना, मी जे झोपले ना जेवण करून, डायरेक्ट तू आल्यावरच उठलेले.
काही वाटू दे, कॅमेरा समोर तर मन चांगलं वाटलं ते, सॉरी चांगलं नाही हो.
तो कॅमेरा सारखा सारखा तोंडा कॉन्शियस फील करायला.
अगं तू कधी कॉन्शियस होती? तू तर लई डुकलू डुकलू. हे बघ आमचं, हे आमचं डुकलू
हा आमच्या डुकलू चालिकलाय डुकलू.
डुकलू. आणि आमच्या डुकलूनी मुंगला पाळलाय.
डुकलू थोडा सिरियस झालाय, त्याची मम्मी आली त्याच्यामुळं थोडा सिरियस झालाय.
एवढे दिवस डुकलू येड्यावानी करीत होता का? बाहेर वातावरण बघा कसं झालंय पावसाचं, फ्रेश वाटतंय म्हणा आज. आणि हा पाऊस पण असा कसा यार, हिवाळ्यात पण पाऊस चालू आहे. आणि मम्मीने त्यांनी ना खाली हे असं सिमेंटाचं लावलंय त्यांच्या टेरेसवर, कारण आता ह्या घराला बरेच वर्ष झाले, म्हणजे माझ्या जन्माच्या 22-23 वर्षापूर्वीचं घर आहे. तर आता ते ना पाणी साचतंय याच्यावर ना पावसाचं, तर ते खाली टिपकतंय असं ते आतमध्ये पाझरून. आणि यावर्षी पाऊस पण जास्त झाला ना, तर ते जास्त पाऊस झाल्याने ते असं पाणी पाझरून त्याच्यात खाली टिपकतंय घरी, असं घरात असं 2-3 ठिकाणी पाणी गळतंय. त्याच्यामुळे त्यांनी असला काहीतरी जुगाड केलेला आहे. आणि हिवाळा सुरू झाला आहे अजून, तरी पण पाऊस थांबतच नाही. म्हणजे मेपासून पाऊस चालू आहे, आता ऑक्टोबर चालू आहे, तर 6 महिने झाले पाऊसच चालू आहे अजून पण. कधी थांबन काय माहीत. हे पोरं चक्क अभ्यास करू राहिले बाबा.
हो.
अरे नाही नाही, हे अभ्यास नाही करीत, हे गेम खेळू राहिलं.
डायग्राम देईन काढून.
झालं, याच्या पुढे यावं आणि यांना काम सांगू नये.
नाही येत. अरे लय सोपे आहे.
अरे काढ ना मग, सोपे ते दोन तर आहे सोपेचे, काढ.
हे बाय, तू काढ ना.
मी जर डायग्राम काढले असते तर मी इंजिनियर नसते झाले का रे?
म्हणून नाही झाली आमच्या, काढ ना लॉक करती.
संजना, राजा भिकारी खेळायचं का? हां हा बोल ना, काहून हसती?
मला काय रे,
हा सर, लिहून दी, मी बसतो राजा भिकारी काय.
म्हणजे मला खेळायचंय तर तू नको खेळू. मला
लिहून दे ना तुला स्टिंग पाहिजेच मी.
मला नाही आवडत, मला नाही आवडत, मला स्प्राईट बी नाही आवडत.
हा मग स्प्राईट आणि तू
आज मी झाले भिकारी.
आणि तरी फोन मध्ये होईल.
बरोबरचं पोरग बाय अभ्यास करू राहिलं.
मा लिहून दे ना मग.
बरोबर तर नाही, ते आमच्यापेक्षा एक वर्षाने पुढे आहे म्हणून.
अगं असू दे ना, बरोबर.
पुढं नाही, तो संगच होतो.
हा तुम्ही दोघं सोबत होते, पाय अभ्यास करू राहिलं पोरग.
नाही नाही,
सोबतच होतो आम्ही एक.
तीन पत्तीचे तीन पत्ते उरले माझ्याकडं.
संजना जिंकली आणि मी भिकारी झाले.
कमेंट यायला लागले आता तर.
मम्मी तुझी सुट्टी, मम्मी तुझी सुट्टी संपली आहे, आता तू स्वयंपाकाला जॉईन होय.
पत्ते नका खेळू.
मला वाटलं आता तुम्हीच करू राहिले काय.
असलं काही नाही, तुझीच वाट बघत होतो का संजना?
मी तर काहीच नाही केलेलं.
नाही नाही केलंय थोडं.
संजना सुट्टीला येले, बरं झालं दिली.
मग मी काय कामाला येले का?
अगं मी कुठं काय म्हणू राहिले मग, तू बी सुट्टीला येले पण आता.
संजना सुट्टीला येली,
मी सासूरवाई.
मी इथं हारलेली आहे. आणि गाणं गाणं कोणतं संजनाचं?
जिंकण्याचा मोह नाही.
तुम्हाला सगळ्यांना घरातला माहोल दाखवते काय काय चालू आहे.
अगं पप्पा पप्पा सोडव तिला.
बाई देवपूजा करती, आम्ही दोघी पत्ते खेळतोय आणि मोय अभ्यास करतोय, हा गेम खेळतोय. पप्पा आले डेअरीला दूध टाकून आणि मम्मी
दूध टाकून.
डेअरीला दूध टाक.
बघती मोबाईल. मम्मी स्वयंपाक झाला का?
झालं.
ओके.
मसाले भात.
कमी कर.
एवढे सगळे आज जेवायला. ऐ नमस्कार नमस्कार तर म्हण ना, फासू काही रे.
नमस्कार.
नाही विश्वास.
नमस्कार तर नमस्कार. तुम्हाला शेव चिवडा घ्यायचा काही?
याला इग्नोर करा, आम्ही पत्रावळीवर खातोय
तुम्हाला काही करायचं नाही. करतो त्याला बोलायचं नसते.
कारण भांडे नाही भरवायचे जास्त.
तू म्हणजे.
चांगला झाला कार्यक्रम.
हो, भात बीत सगळं चांगलं होतं.
चांगला चांगला होता मसाला.
पत्रावळ्या चाटून पुसून खाल्ले बरं का, कार्यक्रम चांगला होता तुमचा.
धुवून ठेवू का पत्रवाळी?
नाही नाही एवढे नको, आहे ना आपल्याकडे अजून. मस्त जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही दोघी पण बाहेर फिरतोय. आणि इकडं आल्यापासून तर मी बाहेर फिरतच नाही, घरी तरी जेवण झालं का फिरते, इथं तर फिरत नाही काही नाही, एका जागेवर बसते, जेवण झालं का मोबाईल पाहते हे ते. आणि काय राव बाहेर फिरायला आले, पाऊस पण यायला लागलाय बारीक बारीक, काय हरकत नाही फिरू तरी पण. मस्त गार वाटते बाहेर, वार सुटले. 7 वाजेपासून बसले तर आता 11:30 वाजता आले तसे बसले. मध्ये फक्त 2-1 तास थोडं बाहेर जाऊन पबजी खेळून आलेले, नाहीतर कंटिन्यू अभ्यास करते. इतके अभ्यासू पोरं आहे. है ना रे,
आम्ही अशी गेम बीम नाही खेळत.
फक्त पबजी खेळत.
पबजी लय बोगस ना दे, अजिबात कोण खेळावं नाही बा.
अरे कालच्याच ब्लॉगमध्ये पबजी खेळताना दिसले रे, थोडं देवाला तरी घाबर.
पत्ते खेळत नाही.
आम्ही खेळते ना.